नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत प्रिन्सेस ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण याच्या अगोदर आपण जे शोल्डर जोडलं आहे तर याचा बनवला आहे एक व्हिडिओ आणि तो पण मी अपलोड केला आहे का कशा पद्धतीने आपण याचं शोल्डर जोडले. जसं आपण रेडीमेड ड्रेस घेतो, ब्लाऊज घेतो, तर अशा पद्धतीने हे शोल्डर जोडले. तर त्याच्यासाठी व्हिडिओ कंप्लीट पूर्ण बघा, म्हणजे आपण कमी वेळामध्ये आणि एवढं फिनिशिंगसोबत कशा पद्धतीने आपण ब्लाऊज शिवू शकतो. तर अगोदर शोल्डर जोडून झाले, पाठीचा भाग पण बऱ्यापैकी जोडून झाला आहे. नंतर आपल्याला जे अस्तर आणि मेन अस्तर आणि जे मेन ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचे आहे. अस्तर जोडताना आपल्याला कुठेही चून वगैरे अजिबात पडायला नको याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर अस्तर खूप व्यवस्थित जोडा, कारण हा ब्लाऊज पूर्ण अस्तरचा आहे. आणि काय होतं, ज्यावेळेस आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतो तर एक तास निघून जातो आणि एक तासाचा ब्लाऊज आपण चौदा ते पंधरा मिनिटामध्ये दाखवतो. तर बघण्यासाठी काहीच अडचण नाही, कारण अशा पद्धतीने जर ब्लाऊज दाखवला तर तुमच्या लक्षात येईल. आता होतं काय, जे नवीन आहेत त्यांच्या लक्षात काहीच येत नाही, पण ज्यांना थोडंफार येतं आहे तर त्यांनी थोडंफार जरी पाहिले तरी त्यांच्या लक्षात पटकन येऊन जातं हर एक गोष्ट. मी आता पूर्ण जोडून घेते घेतले. आता उरलेलं जे थोडंफार आहे ते आपल्याला कट करायचं आहे. आता तुम्ही फिनिशिंग बघू शकतात का जे आपण शोल्डर जोडले त्याची खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आता आपल्याला पाठीची पट्टी जोडायची, तर मग माझ्याकडे जे काठाचा कपडा होता तो शिल्लक होता, मग मी तो जोडला, कारण आपल्याला पाठीला हात शिलाई करायची, तर मग अर्ध्या इंचापेक्षा जास्त फोल्ड करून आपल्याला पट्टी आली पाहिजे. त्याच्यासाठी मग मी कपडा घेतला एक इंचाचा आणि तो जोडून घेतला. जोडून घेतल्याच्या नंतर आपण अर्ध्या इंचापेक्षा कमी आपण पट्टी जोडली का ती आपल्याला शिलाई उसवून परत आपल्याला तिथे हात शिलाई करायची.
आता आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. तर टक्स घेताना आपल्याला आपल्याला अंदाज आला पाहिजे किंवा खडूने मार्क करा, म्हणजे तुम्हाला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता टक्स आपण ज्यावेळेस शिलाई मारतो तर मग मागं पुढं करायचं आहे, रफ करायचं आहे, म्हणजे टक्स उसवायला नको. आता तुम्ही मी याला दाब शिलाई अजिबात दिली नाही वरच्या बाजूने, जे आपण हमेशा देतो, तर याला खूप सुंदर याची फिनिशिंग आली. तर तुम्ही बघू शकतात, मी याचा कटिंग व्हिडिओ Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर तुम्ही ते पण बघा. आता आपण फ्रंट भाग जोडतोय तर अजिबात कुठेही कमी जास्त किंवा खालीवर अजिबात झालं नाही, खूप सुंदर याची फिनिशिंग आली. तर मी लगेच याला डबल शिलाई मारून घेतली. आता आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची, तर क्रॉस पट्टी जोडताना आपण याच्या अगोदरचे जे ब्लाऊज पाहिले तर त्याच्यामध्ये आपलं शोल्डर रिकामं असतं. रिकामं म्हणजे आपण त्यावेळेस पाठीचा भाग जोडलेला नसतो, पण याच्यामध्ये जोडलेला आहे. तर थोडंसं मी तिरकं फोल्ड केलं. आता याची घडी फोल्ड केल्याच्या नंतर पण जास्तच येते जाडमध्ये, तर मग ते आपण ही जी शिलाई मारतोय ते याच्यामध्ये कपडा कोणताच गुंतायला नको, तर ती काळजी घ्यायची. आता मी हा कपडा पूर्ण बाहेर काढला, तर पाहू शकतात खूप सुंदर याला फिनिशिंग आली. आता आपण काचपट्टी आणि बटन पट्टी दोन्ही जोडून घ्यायच्यात. आपण व्ही आकारामध्ये बटन पट्टीला व्ही आकार देतोय. आता बघू शकतात तुम्ही खूप छान याच्यावर फिनिशिंग आली, कुठेही कमी जास्त काही नाही.
आता आपले दोन्ही पट्ट्या जोडून झाल्यात, जे हुक पट्टी असन किंवा बटन पट्टी असन. आता काही जणांना हुक पट्टी उजव्या बाजूला लागते तर काही जणांना डाव्या साईडला लागते. तर आपण ते आपल्यानुसार नाही तर कस्टमरच्या नुसारच ठेवते, कारण बऱ्याच ठिकाणी उजव्या साईडला हुक पट्टी आहे आणि बऱ्याच ठिकाणी डाव्या साईडला हुक पट्टी आहे. तर मग मी जसं कस्टमरला आवडेल त्यानुसार शिवते. आता याच्यामध्ये काय झालंय, आपण घडे मोठे होती कारण सदोतीस अडोतीस छातीचा हा ब्लाऊज होता. मग अस्तरमध्ये एवढे घडे पुरत नाही, तर मग आपल्याला अस्तरला जॉईंट द्यावं लागतं आणि बाहीचा पण आपल्याला बाहीला पण आपल्याला जॉईंट द्यावं लागतं. तर जॉईंट कशा पद्धतीने द्यायचं आहे, मी आता याचे दोन भाग केलेले नाही आहेत, जे आपल्याला कपडा मशीनवर दिसतोय. तर आपल्याला जेवढा जॉईंट द्यायचा आहे तर आपल्याला दोन्ही बाजूला दोन जॉईंट द्यायचे आहेत, म्हणजे अखंड कपडा आहे तर दोन्ही साईडला दोन जॉईंट. मग जॉईंट देताना पण आपल्याला दोन्ही जे आपण जॉईंटसाठी कपडा काढतो तर त्याची लांबी रुंदी एकसारखीच पाहिजे, म्हणजे कमी जास्त व्हायला नको, किंवा बाहीला जॉईंट दिल्याच्या नंतर त्याला फिनिशिंग पण एकसारखी दिसली पाहिजे याच्यासाठी. मग आता मी दोन कपडे घेतलेत जेवढे आपल्याला लागतात लांबी रुंदी, आणि नंतर मग त्याला जोडून घेतले. आता जर तुम्हाला वाटलं याच्यावरून पण तुम्हाला दाबशिलाई द्यायची गरज आहे किंवा द्यायची तर तुम्ही देऊ शकतात, पण मला असं वाटतं का दाबशिलाई दिल्यावर व्यवस्थित नाही वाटणार, तर जसं आहे तसं जरी ठेवलं तरी चालते, कारण त्याला प्रेस केल्याच्या नंतर त्याला अजून बऱ्यापैकी फिनिशिंग येऊन जाते. आता एक साईड आपण जोडून घेतली तर आपल्याला दुसरी बाजू पण जोडून घ्यायची, जसं आपण इकडचे जोडले. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत, म्हणजे आपण सेम आपल्याला आता मध्ये मधोमध आपल्याला कट करायचा आहे कपडा आणि नंतर आपण बाही जोडून घेऊ शकतो. तर आपण अस्तरला पण जॉईंट द्यायचे राहिले तर अस्तरला पण अशाच पद्धतीने जॉईंट द्यायचे आहे.
आता एक लेअर आपली बरोबर आहे, म्हणजे एक बाजू आणि एक बाजूला आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितली, कारण एक तास लागतो अस्तरचा ब्लाऊज शिवायला. परत एकदा सांगते, एक तासामध्ये आपण पंधरा मिनिटात अस्तरचा ब्लाऊज समजून सांगतो तर काहीच अडचण नाही. काही नवीन असतात का त्यांना ए टू झेड त्याच्यामध्ये माहिती लागते आणि काही जणांना समजून जातं, जरी थोडंफार पाहिलं तर लगेच लक्षात येतं. तर पण मग ज्यांना काहीच समजणार नाही अशांसाठी हा खास व्हिडिओ जरी म्हटलं तरी चालतंय, का ज्यांना गरज आहे जास्तच, का छोट्या छोट्या गोष्टी एकदा दोनदा जरी पाहिल्या, समजा एखाद्या ब्लाऊजची फिनिशिंग जर एखाद्याला जर आवडली तर ते हर एक ब्लाऊज त्याच फिनिशिंगसोबत शिवू शकता. याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघा, ज्यांचे व्हिडिओ आवडतात त्यांचे बघा, असं काही नाही का माझेच पाहिले पाहिजेत. पण आपल्याला जर फिनिशिंगसोबत काम आलं तर कस्टमरची नक्कीच गर्दी आपल्याकडे असते आणि टापटीपणा आपल्या कामामध्ये लागतोच. अशा पद्धतीने आपण बाही जोडली तर सेम पद्धत आपण दोन्ही बाही जोडून घ्यायची आणि मग बाही जोडल्याच्या नंतर मग मी याला समोरच्या मोंढ्याला आकार देऊन घेते. आता आपल्याला लेस पण लावायची, तर लेसचे मी अगोदर दोन भाग केलेले, नंतर मी बाही फोल्ड केली. फोल्ड केल्याच्या नंतर मग आपल्याला बाहीचा दंडघेर जेवढा आहे बाही परत आपल्याला लेस पण फोल्ड करायची आणि नंतर माप ठेवून आपल्याला मग लेस त्याला जॉईंट करायची. तर कधी पण लेस अशाच पद्धतीने लावा, म्हणजे त्याला फिनिशिंग येऊन जाते आणि कमी जास्त काहीच होत नाही, जे दोन्ही बाजूला एकसारखी फिनिशिंग येऊन जाते. तर खूप कमी वेळामध्ये मी तुम्हाला हर एक ब्लाऊजची माहिती सांगितली. परत एकदा सांगते, मी याचं कटिंग व्हिडिओ ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला अपलोड केलं आहे, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा. तर हर एक व्हिडिओमध्ये सांगणार मी तुम्हाला का कमेंट करा, कमेंटनुसार मी व्हिडिओ बनवेन. आणि जरी तुम्हाला तुमचं ब्लाऊजचं टोटल माप जरी तुम्ही सांगितलं तर कशा पद्धतीने तुमची बाही क म्हणजे बाही लांबी असू द्या किंवा रुंदी असू द्या, तुमचा गळा चेस्टनुसार जे काही माप असेल सविस्तर सांगा. सविस्तर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये तुमच्या ब्लाऊजचे कटिंग तुम्हाला समजून जाईल. फक्त तुम्ही माप बरोबर सांगा, म्हणजे त्यानुसार मी तुम्हाला कटिंग दाखवेन. आणि स्टिचिंग व्हिडिओ जेवढे बघता तेवढं चांगली गोष्ट आहे, कारण जसं तुम्ही स्टिचिंग व्हिडिओ बघता तर तुम्हाला नक्कीच लक्षात येऊन जाईल का कशा पद्धतीने ब्लाऊज हा स्टिच करायचा आहे. एक जरी ब्लाऊज तुम्हाला समजला तर त्याच्यानंतर मग तुम्हाला पूर्ण कोणताही ब्लाऊज असू द्या नक्कीच लक्षात येऊन जाईल.
आता मी फिटिंग करण्याची माझी नवीन पद्धत बघा. तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो, मोंढ्यामध्ये खालीवर होतं, तर हा ही टेक्निक तुम्ही वापरा, अजिबात खालीवर होणार नाही. जसं तुम्ही आता मी नंतर मी तुम्हाला दाखवतेच पुढं का आपण फिनि ब्लाऊजला फिटिंग केल्याच्या नंतर किती सुंदर याची फिनिशिंग येऊन जाते. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची फिनिशिंग आली. तुम्हाला कशी टेक्निक वाटली किंवा ही पद्धत कशी वाटली आपण फिटिंग करण्याची, तर नक्की कमेंट करा. म्हणजे बघा खूप सुंदर याची फिनिशिंग आली आणि सगळ्यांचे प्रश्न सॉल्व्ह होणार याच्यामध्ये, कशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची फिटिंग केली. तुम्ही पण हर एक ब्लाऊजची अशी फिटिंग करता का हे पण कमेंट करा. आणि ब्लाऊजची फिटिंग करताना तुम्हाला काय शिकायला भेटलं ह्याच्यावर पण कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेट.